जवळपास 6 महिन्यापूर्वी माझा मेहुणा म्हणजे हिचा भाऊ, हिला तोंडाचा कॅन्सर झालेला होता. तर त्यांना डॉक्टरांनी म्हणजे आळ्या निघत होत्या त्यांच्या इथून, केमो वगैरे केले होते. तर डॉक्टरांनी त्यांना 4 दिवसांची मुदत दिली होती. पण त्या अगोदर यांना मी अमृत ज्यूस दिलेलं होतं. तो कोर्स केल्याच्या नंतर एक नॉर्मली 2 बॉटल त्यांनी सांगितल्यापासून मी त्याच्या अगोदरच चालू केलं होतं. चालू असतानाच त्यांनी डॉक्टरांना असं सांगितलं होतं की तो हा म्हणजे 4 दिवसाचा आहे. पण त्यांना मी इथून पण सांगितलं होतं की इथं सुंदर मॅडम मार्फत दिलेलं होतं. तर ते त्यांनी विश्वास ठेवून ते घेत राहिल्या आणि आज जवळपास 4 ते 5, 4 महिने होऊन गेले. आज ते एकदम व्यवस्थित आहेत. म्हणजे त्यांना कुठलाही आता त्रास नाही. ते गाडीवर फिरतात, जॉब वगैरे करतात. एवढी अमृत ज्यूसमध्ये ताकद आहे, मी मनापासून सांगतो. आणि माझी बहीण इथं येणार होती आता, तिला 10 वर्षापासून दम्याचा त्रास होता. खूप दवाखाने दाखवले पण कुठंच फरक पडला नाही. तिला मी एक असं ह्या रिझल्टमुळं मी तिला सांगितलं की बाबा तू विश्वास ठेवून हे घे. आणि खरोखरच तिला आता म्हणजे 2 महिने झाले, म्हणजे 2 ते 3 बॉटल घेतले आहेत तिनं. तर मी एक तिचा एक फोटो एक सुंदर मॅडमला पण पाठविला होता. तो ज्यावेळेस मी त्यावेळेस तिला बॉटल दिल्या त्यावेळेसचा फोटो आणि नंतर 2 बॉटल घेतल्यानंतरचा फरक, एवढा रिझल्ट छान आहे की तिची एकदम तब्येत एकदम व्यवस्थित झालेली आहे. खरोखरच मला सांगायला इतका आनंद होतो मित्रांनो. Riyansh Multitrade Private Limited company हे खरोखरच इतकी छान आहे. मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे इतर अदर कंपन्या पण पाहिलेल्या आहेत. मी स्वतः टाटाचा एम्प्लॉय आहे. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मला कुठल्या कंपनी चांगली वाईट ह्या सर्व बाबी मला कळतात, पण तरीही मी या कंपनीमध्ये फक्त आपणाला कुठंतरी औषध पाहिजे होतं, आपला म्हणजे मेहुणा याला कुठंतरी आपणाला वाचवायचं होतं, ह्या उद्देशाने मी हे औषध घेतलं आणि त्यामार्फत मी औषध देऊन मला रिझल्ट तर आलेलेच आहेत, पण कंपनीची पण माहिती व्यवस्थित घेतल्याच्या नंतर मला खरोखरच असं कळतंय की या कंपनीसारखी दुसरी कंपनी कुठंच नाही. आणि हे माझे मिसेस आहेत. ज्यावेळेस म्हणजे माझ्या मेहुण्यांना त्रास होता ना, त्यावेळेस ते हिचे आई वडील किती वाजता फोन करत होते आणि काय परिस्थिती होती हे 2 शब्दात सांगा.
नमस्कार, माझं नाव बबिता तानाजी उपाडे. रात्रीचे 10-11च्या नंतर कायम फोन यायचा की भाऊचं जास्तच त्रास चालू आहे, तू येऊन जा, भेटून जा, तो काय राहणार नाही. मग इतकं वाईट वाटायचं ना.
मला वाटायचं मला त्याची भेट होते का नाही, पण खरंच अमृत ज्यूसनं अशी जादू केली ना की आज माझा भाऊ एक ज्यूस नाही पिऊ शकत, तो आज एक दीड भाकर खाऊ शकतो. Thank you Riyansh. Har Har Riyansh, घर घर रियांश, हर हर रियांश, घर घर रियांश.